जगभरातील तमाम मराठी जनतेला माझा जय महाराष्ट्र. मी आत्ताच दक्षिण भारत ट्रिप पूर्ण करून आलो. त्या ट्रिपमध्ये मला मराठी माणसाबद्दल, मराठी भाषेबद्दल जो काही अनुभव आला तो मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. कृपया हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आपण म्हणतो ना, मला गर्वच नाही तर माज आहे मराठी असल्याचा, तर माज नाही, मराठी माणसांना हिंदी बोलण्याची खाज आहे. हो, खाज. मी खाज का म्हणत आहे त्याचे मी तुम्हाला दोन उदाहरणं देतो. मी ज्या ट्रेनने प्रवास करत होतो त्या ट्रेनमध्ये एक महिला होती. ती महिला मला तेलुगूमध्ये बोलली की मला त्रास होतोय, इथली लाईट बंद करू का, म्हणजे ट्रेनच्या डब्यातली लाईट बंद करू का. ती तेलुगूमध्ये बोलली. मी बोललो हो. साहजिक आहे, मी हैदराबादला जॉब करत असल्यामुळे मला तेलुगू बोलताही येतं आणि समजतंही. मुद्दा हा आहे की त्या बाईने किंचितही विचार केला नाही की मला मराठी येते, मला तेलुगू येते का मला तामिळ येते की मला हिंदी येते. ती बाई तिच्या मातृभाषेत बोलली आणि तिने लाईट बंद केला. याच्याच विरुद्ध काय झालं, सकाळी मी ट्रेनच्या डब्याच्या दारात जाऊन थांबलो. थोडा वेळ दारात जाऊन थांबल्याच्या नंतर तिथे एक माणूस आला. तो माणूस माझ्यासोबत हिंदी बोलत होता. साहजिक आहे, तो समोरचा माणूस हिंदी बोलत असल्यामुळे मी पण त्यासोबत थोडंसं हिंदी बोलत होतो. दारात थांबून थोडासा टाइमपास झाल्याच्या नंतर मी थोडं मागे गेलो आणि तो पण माणूस त्याच्या सीटकडे गेला. तो त्याच्या सीटकडे जाऊन त्याच्यासोबतची जी लोकं होते त्यांच्यासोबत मराठीमध्ये बोलत होता. मला ते बघून एवढं आश्चर्य वाटलं, जर त्या माणसांनी माझ्यासोबत मराठी बोलला असता तर कदाचित चित्र वेगळं असतं, पण नाही, तो माणूस माझ्यासोबत हिंदी बोलला. कारण आपण मराठी लोकांना गृहीत धरतो की समोरच्याला हिंदी येत असेल. जगाच्या पाठीवर महाराष्ट्र हे एकमेव राज्य असेल जिथं की तिथल्याच लोकांना तुमच्या मराठी भाषेत, मातृभाषेत बोला म्हणून जनजागृती करावी लागते. राजसाहेब ठाकरेसारखे लोक पुढे येऊन तुम्हाला मराठी भाषा बोलण्यासाठी, मराठी भाषेत बोलण्यासाठी जनजागृती करतात. एवढं करूनसुद्धा जर तुम्ही मराठी भाषेचा वापर नाही केला किंवा मातृभाषेचा वापर नाही केला तर महाराष्ट्राचं जे वाटोळं होणार आहे त्यासाठी दुसरं तिसरं कोणी जबाबदार राहणार नाही. त्यासाठी फक्त आणि फक्त मराठी माणूस आणि महाराष्ट्र जबाबदार असेल. तर कृपया महाराष्ट्राचं वाटोळं होऊ द्यायचं नसेल तर मराठी माणूस, मराठी बोला, मराठीचा प्रचार करा, मराठीचा प्रसार करा. जय महाराष्ट्र.